मशागती करताना साधारणतः आपल्याला तीन वर्षातून एकदा खोलगट नांगरटी आपण केली पाहिजे. उतारपाट्या शेतामध्ये उताराला आडवी नांगरणी झाली पाहिजे.
पेरणी
त्यानंतर दुय्यम मशागतीसाठी आपण कोणतं यंत्र वापरतो?
पासा वापरला.
पासा. तर दुय्यम मशागतीसाठी कल्टिवेटर किंवा पास हे हे वापरलं गेलं पाहिजे.
पासा.
दुय्यम मशागतीसाठी रोटावेटरचा वापर अजिबात करायचा नाही, त्यांना जमिनी हार्ड बनत आहे. तर त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की माती परीक्षण. हा जो काळ आहे आता आपण माती परीक्षण करून घेतलं पाहिजे. माती परीक्षण जर केलं आपल्याला तर आपल्याला खताचं व्यवस्थापन व्यवस्थितप्रमाणे करता येते. त्यानंतर बियाण्याची उगवण क्षमता तपासणी पण करून घ्यायची आहे, कारण आपण उगवण क्षमता तपासणी केली नाही आणि एखादं फॉल्टी बी बियाणं आपल्या न नशिबी आलं तर त्यापासून आपल्याला खूप मोठा नुकस आर्थिक नुकसान होऊ शकतो. म्हणून आपण उगवण क्षमता तपासणी केली पाहिजे. आणि साधारणतः लागवडीचं अंतर जे आहे हे आपल्या जमिनीच्या मगदू मगदुरानुसार असलं पाहिजे. आता प्रत्येकाकडे आपल्या गावामध्ये जर आपण विचार केला तर कोणाची शेती जी आहे मध्यम आहे, कोणाची हलकी आहे, कोणाची भारी शेती आहे, आणि पेरणीची पद्धत सगळ्यांची एकच असते.
बर. एकच आहे.
मग ते एक एकच पद्धत न ठेवता ज्या ठिकाणी भारी जमीन आहे त्या त्या पद् शेतामध्ये काय करायचं, दाते सरांनी जसं सांगितलं तुम्हाला की त्या ठिकाणी तुम्ही अंतर वाढवायचं. बियाण्याचं अंतर वाढलं म्हणजे काय होईल, बियाणं कमी लागेल. बियाणं कमी लागेल, दहा पंधरा किलो बियाण्यामध्ये तुमचं सोयाबीन पेरणी होऊन जाईल, म्हणजे अतिरिक्त तुमचं पन्नास टक्के बियाणं वाचेल. आणि त्यानंतर तुम्हाला उत्पादन जे होईल ते चांगल्या दर्जाचं होईल, म्हणजे पंधरा सोळा क्विंटलचं होईल, कारण त्याच्यामध्ये झाडाची ग्रोथ चांगल्या प्रकारे होते आणि फलधारणा जास्त होते. त्यामुळे त्याला झाडाची संख्या कमी असणं आवश्यक आहे. आणि मध्यम जमिनीमध्ये तुम्ही दीड फुटाचा फाट ठेवू शकता, सव्वा फुटाचा फाट ठेवू शकता. आणि जे हलकी जमीन आहे त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की जे आपल्याला दीड फुटाचा आपण रेग्युलर ठेवतो त्याऐवजी एक फुटाचा ठेवला तर दीड फुटाची संख्या वाढेल आणि त्या ठिकाणी झाड छोटं राहते हलक्या जमिनीमध्ये.
हम्म.
मग त्या ठिकाणी आपल्याला काय होईल, जास्त म्हणजे दीडपटीने उत्पन्न होईल. जे चार एकरी चार क्विंटल व्हायचं आहे तर ते सहा क्विंटल होईल. म्हणून आपण काय करायचं आहे की आपल्या जमिनीच्या मगदू मगदुरानुसार लागवडीचं अंतर ठेवायचं, बरोबर आहे. त्यासाठी बीबीएफ पद्धत बीबीएफ पद्धत ही फार महत्त्वाची आहे. आता बीबीएफ पद्धतीमध्ये काय होईल की तुमचं मूलस्थानी जलसंधारण, की आपण काय करतो, आपले आपला परिसर आपल्याकडचा परिसर जो आहे तो सत्तर ऐंशी टक्के जो आहे तो कोरडवाहू आहे. मग या कोरडवाहू शेतीमध्ये आपल्याला ओलावा टिकवण्याची पद्धत सगळ्यात महत्त्वाची आहे. मग हा ओलावा टिकवण्यासाठी आपल्याला बीबीएफ लागवड तंत्रज्ञान हे खूप चांगलं तंत्रज्ञान आहे. याच्यामध्ये आपण सलग चार चार फुटाच्या अंतरावर सरी पाडतो, ट्रॅक्टरच्या सहाय्यानंच आहे ते, एकाच वेळी सरी पड पडतात, एकाच वेळी पेरणी होते. आणि त्या यंत्र हा पावसाळ्यात कधी पेरल्या नाही जात, जर तुमचे चार पाच पाणी सलग झाले नंतर तुम्ही पेरणी करतात.
पावसाळ्यात नाही पेरला येत ना सध्या, पावसाळ्यात नाही पेरला जात का?
वापसा कंडिशन असली तर पेर पेरणी पद्धत होते त्यांना, आणि आम्ही पेरतो दरवर्षी. आम्ही जवळपास तीनशे दोनशे तीनशे एकरावर त्याच्या तपासण्या केलेल्या आहेत. तर ते कसं आहे की जास्त पाऊस झाल्यानंतर पाणी जमीन पाणशीव झाल्यानंतर मग पेरणी होत नाही, तो वापसा.
नाही.
आणि टोकन पद्धतीनं कोणतंही यंत्र जर आपल्याला पावसाळ्यामध्ये टाकायचं आहे तर त्याला वापसा कंडिशन पाहिजे, तर त्या वापसामध्ये तुम्ही ते पेरू शकता. आणि त्याचे रिझल्ट असे आहेत की जवळपास पंचवीस तीस टक्क्यांनी उत्पादन वाढ होते. मग नाही याच्यामध्ये तर उन्हाळी भुईमुगासाठी पण त्याचा चांगला उत्पादन हे होते. रब्बीमध्ये मका लागवडीसाठी जर तुम्ही त्याचा वापर केला तर मजुरी खर्चात बचत होते. तर अशा पद्धतीनं आपल्याला या बीबीएफ लागवडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. तर आपण त्याचा यावर्षी अवलंब केला पाहिजे. नसेल तर ते हो शक्य तर दौऱ्याला दोरी बांधून सरी काढून घ्यायची एक तिसऱ्या तासानंतर, तर त्याने पण तुम्हाला त्याचा इफेक्ट चांगला भेटतो.
हां, तो पर्याय चांगला आहे.
तर अशा पद्धतीनं आपण लागवड करायची आहे. आणि सरांनी महत्त्वाचा प्रश्न सांगितला, आता तुम्ही हुमणी कीड आणि वानू या दोन्ही किडी डिस्कस केल्या, बरोबर आहे. आता याचा मूळ प्रादुर्भाव कशामुळे होऊन राहिला? ह्या दोन्ही जमिनीच्या खोल खो, म्हणजे तीन फूट खोलच्या किडी आहेत, याचा प्रादुर्भाव जास्त का होऊन राहिला? कारण जमिनीमध्ये आपल्या जे खायसाठी अन्न पाहिजे त्याला, त्या वानूला किंवा हुमणी किडीला, ते त्या प्रमाणात उपलब्ध नाही. म्हणजे ते काय, सरांचं ऑब्झर्वेशन काय की सेंद्रिय कर्ब कमी आहे, मग तो सेंद्रिय कर्ब वाढवणं आपल्याला गरजेचं आहे. मग तो सेंद्रिय कर्ब कसा वाढवेल, तर आपल्या शेतातला जो काही पालापाचोळा असेल तो आपण शेतामध्ये गाळला गेला पाहिजे. त्यासाठी आमच्याकडे एक चांगलं तंत्रज्ञान आहे की आपण कपाशी पीक काढल्यानंतर त्याची जर भुकटी केली आणि ते शेतामध्ये पसरवली तर ते काय होईल, त्याचे दोन तीन काम आहेत. एक, ज्यावेळेस ते ड्राय अवस्थेत असेल तर ते पाणी साठवून ठेवण्याचं काम करते. पहा तुम्ही पूर्वी आपल्या शेतात जमिनीत पाणी खूप दिवस मुरायचं, नद्या पाझरायच्या सहा सहा महिने, परंतु आता तसं होत नाही, आलं पाणी की निघून जातं. तर त्याचंही कारण एकच आहे की सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कमी आहे. म्हणून सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवणं आहे म्हणजे काय, शेतात पालापाचोळा वाढवणं आहे. हे जे ड्राय मॅटर आहे ते तुमचं वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढवते. ते कुजल्यानंतर तुमच्या ह्या ज्या किडी आहेत, वाणी आहे, हे यांना जर त्यांना त्यांचं खाद्य मिळालं, हे त्यांचं खाद्य आहे, हे मिळालं ते तुमच्या पिकावर अटॅक करणार. वाणी पहिले दिसत होते, आपण जेव्हा मी मला आठवते लहान जेव्हा होतो मी तेव्हा वाणी दिसायचे पाणी पडला की, परंतु त्यांचं नुकसान नव्हतं. आता नुकसान काय करत आहे, कारण त्यांना खायला काही मिळत नाही आहे. मग त्यामुळे त्यांचं खाद्य आपल्याला उपलब्ध करून द्यायचं आहे. आणि साधारणतः कॉटन स्लॅशर मशीननं जर तुम्ही एका एकराची भुकटी केली तर अडीच ते तीन टन एवढा पालापाचोळा तुम्ही एका एकरामध्ये सेंद्रिय खत म्हणून जे आहे ते शेती जमिनीसाठी नेऊ शकता. आणि त्यात दुसरा फायदा असा आहे की एक चिमट्याच्या साहाय्याने आपण पराठी उपटा, जमा करा, एका एकराला सात दिवस लागतात, मग ते जमा करायला एक दोन दिवस लागतात, मग ते पेटवून द्यायला एक दोन दिवस लागतात आणि त्यांना निसर्गाचा खूप मोठा ऱ्हास होतो. तर एक तर तुमच्याकडे एक पद्धत आहे त्याच्यामध्ये की एक कॉटन स्लॅशर मशीन वापरा आणि तीन टन एवढं बायोमास तुमच्या शेतामध्ये ॲड करा, किंवा काही काही आता प्रायव्हेट प्लेअर आलेले आहेत त्याच्यामध्ये की जे तुमच्या शेतातला सगळं जमा करून नेतात, कटर करून त्याचे पॅलेट्स बनवायसाठी नेतात, ब्रिकेट बनवायसाठी नेतात आणि ते ब्रिकेट त्या ते तिकडे विकतात आणि तुम्हाला एक एका एकराचे पाचशे रुपये देऊनही जातात. तर तुम्हाला जे पद्धत परवडत असेल त्याच्यामध्ये ते पद्धत तुम्ही अवलंब अवलंब करायचा आहे. माझं तरी असं म्हणणं आहे की जास्तीत जास्त पालापाचोळा आपल्या जमिनीमध्ये गाळला गेला पाहिजे, तर याच्यावर भर द्या. आणि काही शेत जर भागात तुमच्या भागामध्ये जमिनी कडक पडल्या असतील, एकदम पानची झाल्या असतील की जिथं पाणी तुंबते पण पाणी मुरत नाही किंवा नांगरटी लागत नाही, अशा कडक आणि पानशीव जमिनीसाठी सबसॉयलर म्हणून एक तंत्रज्ञान आहे. त्याच्यामध्ये आपण काय करतो, तीन फूट खोल नांगरटी होते. आपल्या नांगरानं साधारणतः सहा इंच किंवा नऊ इंचाच्या वर खोलगट नांगरटी होत नाही, परंतु याच्यामध्ये एक पटाशी नांगरासारखा पटाशी असते, त्याने तुमचं खो तीन फूट खोल नांगरणी होते आणि त्यानंतर त्याच्या खाली एक असा सब्बल आकाराचा हे असते, शॉवेल असते, त्यांना आतमध्ये सहा पाच सहा फुटाच्या क्रॅक डेव्हलप होतात.
होत नाही.
म्हणजे तीन फुटाची तीन फूट खोल सर पडतं आणि सहा फुटाच्या क्रॅक डेव्हलप होतात. म्हणजे त्याच्यामध्ये कितीही पाणी तुमच्या शेतात असेल, वाहून जाणार असेल, तर ते शेताच्या बाहेर वाहून नाही जात, ते शेतातल्या शेतात मुरते आणि जे कडक पडलेली जमीन आहे ते जमीन नरम होते आणि सुधारते. म्हणून असं काही तंत्रज्ञान आपल्याकडे कृषी विज्ञान केंद्रात उपलब्ध आहे. जर तुमच्याकडे प्रॉब्लेम असेल तर मला सांगा, आम्ही ते तंत्रज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचू. तर असे काही काही तंत्रज्ञानाचे शेतकऱ्यांसाठी फायद्याचे आहेत. यावर्षी आम्ही आता हळद काढणीसाठी एक विद्यापीठाचं यंत्र आणलं, त्यांना हळद चांगल्या प्रकारे निघाली, कमी खर्चामध्ये निघाली, मजुरी खर्चामध्ये जवळपास दहा वीस हजाराचा बचत हो झाली आहे. लसण काढणीसाठी पण आमच्याकडे एक यंत्र आहे, लसण पेरणीसाठी, त्याच्यामध्ये पण पेरणी खर्च जवळपास आठ ते नऊ हजार रुपये कमी झाले, कमी होतो. तर विद्यापीठाचं संशोधन आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं. त्यानंतर हळद पेरणीसाठी पण आम्ही तंत्रज्ञान आणलेलं आहे, त्यामध्ये हळद पेरणी पण आपली सहज होते. तर असे तंत्रज्ञान आहेत कृषी विज्ञान केंद्राकडे सगळे उपलब्ध आहेत. विद्यापीठाच्या सहाय्यानं I C आरच्या संशोधन संस्था यांचे जे सं हे असते, संशोधन असते, ते पोहोचवायचं काम तुमच्याकडे तुमच्या जिल्ह्यातली अग्रणी संस्था म्हणजे कृषी विज्ञान केंद्र. तर या कृषी विज्ञान केंद्राकडे तुम्हाला माती परीक्षण आहे, नर्सरी नर्सरीसाठी तुम्हाला जे काही सीताफळ जे रोपं कलमं लागतील ते उपलब्ध आहेत. त्यानंतर मार्गदर्शन मोफत आहे. माती परीक्षण करायसाठी तुम्ही या, तुमचा तिथं डेमॉन्स्ट्रेशन प्लॉटला व्हिजिट होते, तुम्हाला काय काय तंत्रज्ञान चालतात ते पण तुमचं तिथं भेटी दिल्यानंतर तुमच्या लक्षात येते. तर आज तुम्हाला एवढं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द बोलून मी इथं थांबतो. धन्यवाद.